तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाकडून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत जवळजवळ अकरा हजार एकशे सत्त्याऐंशी घरं ही विक्रीसाठी उपलब्ध केलेली होती आणि तेव्हापासून ते आजतागायत या घरांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि इत आताच मित्रांनो, जे काही फर्स्ट कम फर्स्ट सर्व अर्थातच प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य जी काही योजना आहे त्या संदर्भात अनेक दिवसापासून कमेंट्स येत होत्या की सर, ह्याचा निकाल कधी लागणार आहे, लिस्ट कधी लागणार आहे, सोडत कधी होणार आहे किंवा त्याचे आम्हाला कधी लिस्ट पाहायला मिळणार आहे, असे अनेक प्रश्न विचारले जात होते. तर आता मित्रांनो, कोकण मंडळाच्या याच स्कीमसाठी विजेत्यांची यादी घोषित करण्यात आलेली आहे, त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात नेमकं हा निकाल कसा पाहायचा आणि नेमकं काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत हे सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं या कोकण लॉटरीचे वैशिष्ट्य हे असं होतं की प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत प्रथमच वीस टक्के सर्वसमावेश योजना आणि पंधरा टक्के सर्वसमावेश योजनेचा समावेश करण्यात आलेला होता. आणि ह्याच्यापूर्वी कसं व्हायचं की पी एम ए वायची घरे आणि Mhada लॉटरीची घरे एवढीच घरे उपलब्ध केली जात होती, जी बोळिंज विरार या ठिकाणी आहेत आणि गोठेघर जे काही खोणी आहे, शिरढोण आहे किंवा भंडारले आहे या ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जात होती. पण याच्या व्यतिरिक्त वीस टक्के आणि पंधरा टक्के घरे समावेश झाल्यामुळं कुठेतरी या घरांना खूप चांगली मागणी असल्याचं दिसून येत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही घरे उपलब्ध होती ए अकरा हजार एकशे सत्त्याऐंशी, त्याच्यापैकी पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जी काही घरे उपलब्ध होती त्या घरांची संख्या मित्रांनो नऊ हजार आठशे त्र्याऐंशी, जी खोणी, भंडारली, गोटेघर, शिरढोण, बोळिंज विरार या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्यानंतर दुसरं अतिशय महत्त्वाचं मित्रांनो पंधरा टक्के सामाजिक योजना, ज्यामध्ये आपण पाहिलं की डोंबिवलीतील रुनवाल गार्डन्स आणि पनवेल येथील गोदरेज प्रॉपर्टीज या दोन प्रकल्पाच्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि या घरांना सुद्धा बऱ्या प्रमाणात अर्ज आल्याचं सांगितलं गेलं आहे. आणि म्हणून प्रथमच पंधरा टक्के योजना समाविष्ट केल्यामुळं ज्यांना मागील लॉटरीत घरं घेता आली नाही, काही नियमामुळे काही घरं घेता आली नाही, त्यांनी मात्र या ठिकाणी आता अर्ज केल्याचं आढळून आलेलं आहे. ही जी काही पंधरा टक्के योजना आहे ती पनवेल आणि डोंबिवली या दोन्ही ठिकाणी मिळून एकूण जी काही घरे उपलब्ध होती त्यांची संख्या होती मित्रांनो पाचशे बारा, म्हणजे पंधरा टक्के योजनेअंतर्गत पाचशे बारा घरे उपलब्ध करून देण्यात आली होती, जी वन बी एच के आणि टू बी एच के स्वरूपाची होती. त्यानंतर तिसरी योजना होती वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना. आता वीस टक्के योजनेमध्ये सुद्धा सहाशे एकसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आली होती, ज्याच्यामध्ये one R K, one B H K आणि थ्री बी एच केचा समावेश करण्यात आलेला होता. आणि ह्या घरांचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, ही सगळी घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत असल्यामुळं इथे उत्पन्नाची अट नव्हती, तुम्हाला इतर जे काही डॉक्युमेंटेशन आहे त्याची अट नव्हती, त्याच्यामुळे कुठेतरी आणि अगोदर घर लागलं असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करायला तुम्हाला परवानगी दिली होती, तरी तुम्ही या ठिकाणी पात्र ठरला असता, कारण प्रथम येण्यास प्रथम योजनेची सगळ्यात महत्त्वाची ही असते की तुम्हाला अगोदर जरी म्हाडाचं घर घेतलं असेल तरी तुम्ही पुन्हा या प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत घर घेऊ शकता. आणि या योजनेत तुम्ही दोन दोन तीन तीन ठिकाणी घर लागली तर दोनही ठिकाणी तुम्ही घरं घेऊ शकता, असं कुठेतरी प्रावधान करण्यात आलेलं असल्यामुळं या योजनेला कुठेतरी वीस टक्के आणि पंधरा टक्केसाठी जास्त कॉम्पिटिशन असल्याचं बोललं जात आहे. चौथी महत्त्वाची योजना आहे मित्रांनो Mhada गृहनिर्माण योजना, जी म्हाडाची घरे प्रॉपरली बांधली गेलेली आहेत, जी वेंगुर्ला साईडला आहेत किंवा कोकण पट्ट्यामध्ये आहेत, त्या घरांचं त्या घरांची जी काही संख्या होती मित्रांनो ती होती एकशे एकतीस. आता ही जी काही घरे आहेत ती कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होती, म्हणजे कुंभारमाठ असेल, वेंग-, वेंगुर्ला असेल, अशा ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. म्हणून या सगळ्या घरांचं जे काही एकंदरीत, अ, यादी आहे किंवा जे काही प्रथम प्रथम योजनेअंतर्गत ज्यांनी अर्ज केलेले आहे त्याच्यामध्ये असा रूल होता की प्रथम येण्यास म्हणजे की जो अगोदर फॉर्म भरेल, म्हणजे समजा आज जर ती योजना सुरू झाली असेल आणि दहा घरं असतील आणि त्याच्यापैकी जर ज्यांनी योजना सुरू झाल्यानंतर समजा लगेच एखाद्याने फॉर्म भरला असेल तर आपण फॉर्मवरती डेट आणि टाईम हा दिलेला असतो, त्याच्यानुसारच सॉर्टिंग करून ही विजेत्यांची यादी घोषित करण्यात आलेली आहे. आता नेमकं ही यादी कशी पाहायची हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला आता नेमकं ती जाहिरात पाहण्यासाठी किंवा जे काही यादी लागलेली ती पाहण्यासाठी म्हाडाची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटला भेट द्यायची आहे. अ, तुम्हाला वेबसाईट ऑलरेडी माहीत असेल मित्रांनो, जी काही स-, म्हाडाची लॉटरीची वेबसाईट आहे H T T P S hash slash slash lottery dot Mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायची आहे. लक्षात घ्या, lottery dot Mhada dot G O V dot in ही, अ, जे काही आहे त्याच्यावर तुम्हाला भेट द्यायची आहे. त्याच्यामध्ये जे काही कोकण बोर्ड लॉटरी आहे ते फर्स्ट कम फर्स्ट सर्व त्याच्यावर क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज ओपन होणार आहे. जसं तुम्ही नॉर्म-, नॉर्मली ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्याच पेजवरती जायचं आहे. आणि इथे मित्रांनो तुम्हाला चार ऑप्शन देत आहेत, important date, simple steps to apply for Mhada lottery, lottery information आणि लेटेस्ट न्यूज. आता ह्याच्यामध्ये लॉटरी इन्फॉर्मेशन मध्ये तुम्हाला हे जे काही ऑप्शन आहे तिथे बघा Konkan F F C F S lottery advertisement दोन हजार चोवीस, तर खाली तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे आणि स्क्रॉल केल्याच्या नंतर इथे बघा Konkan first come first serve twenty percent, fifteen percent, K B and P M A Y October दोन हजार चोवीस म्हणजे October two thousand twenty two winner list आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ती लिस्ट ओपन होणार आहे आणि ती लिस्ट ओपन करून तुम्ही जर अर्ज केला असेल तर नावासहित आणि टायमासहित, जसं मी सांगितलं याच्यामध्ये महत्वाचं मित्रांनो तुमचं डेट कधी तुम्ही अर्ज केला आहे आणि किती वाजता केलेला आहे त्यानुसारच ही यादी लावण्यात आलेली आहे. ज्यांनी सर्वात अगोदर अर्ज केला त्यांनाच या ठिकाणी घरे मिळणार मिळत आहेत मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ज-, अ, आपल्याला असं म्हणजे अनेक दिवसापासून यादी लागत नसल्यामुळं अनेक जण असंही बोलत होते की कुठेतरी सेटिंग वगैरे असेल किंवा काहीतरी असेल, असं अजिबात नाही. तुमचं टायमिंग, तुमचा डेट तुम्ही पाहूनच पाहू शकता की त्या त्या ठिकाणी घरे जाहीर केलेली आहेत. इथे बघा काय दिलेलं आहे पहिले, इथे पहा याच्यात महत्वाचं, इथे बघा Konkan housing and area development board Konkan F C F October दोन हजार चोवीस, Konkan first come first first serve lottery October दोन हजार चोवीस, लॉट वन, लॉट वन मध्ये हे पहिल्या राऊंड मध्ये आहेत मित्रांनो. असे वेगवेगळे राऊंड काढले जाणार आहेत. आता जरी नाही लागलं तर पुढच्या लॉटरी पुढच्या राऊंडला तुमचं घर मिळू शकतं. विनर लिस्ट स्कीम कोड क्रमांक one four nine A, one four nine A general public Vijay Suresh Dhotre असे या ठिकाणी सगळे नावं देण्यात आलेली तुम्ही पाहू शकता. या लॉटरीत पहिलं नाव स्वप्नील रंगनाथ नाईक हे पहिलं नाव आहे. तर तुमचं फ्लॅट नंबर, बिल्डिंग नंबर सगळं पुढे दिलेलं आहे. म्हणून अशा प्रकारची यादी आहे मित्रांनो.
तुम्ही जर पाहिले नसेल, तुम्ही जर चेक केले नसेल तर चेक करून घ्या. त्याच्यामध्ये सगळे विजेत्यांची नावे ऑलरेडी डिस म्हणजे डिस्क्लोज करण्यात आलेले, विजेत्यांची नावे ही घोषित करण्यात आलेली आहेत. म्हणून एकंदरीत जे जे कोणी मित्र असतील, मी परत सांगतोय, जे कोणी मित्र असतील तुमचे त्यांनाही सांगा की यादी लागलेली आहे आणि तुम्ही तुमचं नाव चेक करून घ्या, जेणेकरून अनेक जण तुम्हाला तसा मेसेज पण येईल, म्हाडाकडून मेल येईल किंवा मेसेज येईल, तुम्हाला तसं कळवलं जाईल की तुम्ही फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह मध्ये यशस्वी विजेता ठरलेला आहात. तर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला विजेत्यांची यादी समजली असेल. जर तुमच्या मित्रांनी यासाठी ऑन- अर्ज केले असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यांना सुद्धा सांगा की यादी लागलेली आहे, कारण ते अनेक दिवसापासून वाट पाहत आहेत, परंतु ही यादी लागलेली नसल्यामुळं अनेक जण असंही बोलत होते की याच्यामध्ये सेटिंग होऊ शकते किंवा काय होऊ शकते. पण आता तिथे मात्र सेटिंगच्या बाबतीत जो काही प्रश्न होता किंवा जे काही शंका होती त्या शंकेला आता वाव ठेवले नाही, कारण त्यांनी जी काही यादी लावली ती तुम्ही कधी फॉर्म भरला आणि किती वाजता फॉर्म भरला ते सगळं टायमिंग त्यांनी या यादीमध्ये दिलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी आता ज्यांना ज्यांना या लॉटरीमध्ये घरे लागलेली आहेत, जे जे अर्जदार या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत त्या सर्व अर्जदारांचं आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. आता यातली जवळजवळ सगळी घरे ही रेडी टू मूव्ह आहेत मित्रांनो, म्हणजे पंच्याऐंशी टक्के घरे ही रेडी टू मूव्ह आहेत किंवा त्याहीपेक्षा जास्त घरी रेडी टू मूव्ह असल्यामुळं तुम्हाला लगेच आता तुम्हाला देकारपत्र देण्यात येईल. तुम्ही ॲक्सेप्ट करायचं पहिले तुम्हाला घर घर ॲक्सेप्ट केल्यानंतर, ॲक्सेप्ट किंवा सरेंडरचं ऑप्शन झाल्यानंतर तुम्हाला लगेच देकारपत्र देण्यात येईल. त्याच्यानुसार तुम्हाला पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्केप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि पुढे होम लोनची प्रक्रिया करून या घराचा ताबा तुम्हाला घ्यायचा आहे. याशिवाय मित्रांनो म्हाडाच्या पुणे मंडळाची लॉटरी सुरू आहे, सिडकोच्या सव्वीस हजार घराची लॉटरी नवी मुंबईमध्ये सुरू आहे. त्याशिवाय कोकण मंडळाची जे प्रॉपर लॉटरी असते, कोकण मंडळाची लॉटरीची स्कीम वेगळी होती आणि प्रथम येण्याचं पर-, प्रथम प्राधान्य ही स्कीम वेगळी होती. लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अद्दू-, अ-, अंतिम तारीख आहे मित्रांनो अकरा नोव्हे-, अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. म्हणजे सगळ्याच लॉटरीसाठी पुणे, सिडको किंवा Mhada कोकण मंडळ तीनही लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. तीनही आस्थापनांचे मी लिंक जे काय असते फॉर्म भरण्यासाठीची लिंक, म्हाडाची लिंक आणि सिडकोची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सदर योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.